ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी तालुक्यातील वाघाचा आखाडा इथे किराणा दुकानदारानं उधारी मागितली म्हणून दोघा भावांनी दुकानदारावरती चाकून हल्ला करत शिवेगाळ आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. ही घटना 25 एप्रिल रोजी सकाळच्या सुमारास घडली आहे. रवींद्र विठ्ठल तनपुरे हे राहुरी तालुक्यातील वाघाचा आखाडा इथे राहतात. त्यांचे तिथे RN किराणा स्टोअर नावाचं दुकान आहे. 25 एप्रिल रोजी सकाळी 8:30च्या सुमारास रवींद्र तनपुरे हे त्यांच्या RN किराणा स्टोअर दुकानामध्ये होते. त्यावेळी तिथे आरोपी प्रवीण धसाळ हा आला आणि तेव्हा रवींद्र तनपुरे यांनी त्यास किराणा दुकानामधनं उधारीवरती नेलेल्या सामानाची उधारी मागितली. याचा राग आल्यामुळे त्यानं रवींद्र तनपुरे यांना शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्याचवेळी आरोपी दीपक धसाळ हा तिथे आला आणि त्यानं रवींद्र तनपुरे यांच्यावरती चाकून वार करून त्यांना जखमी केलाय. तसेच जीवे मारण्याची धमकी देखील दिली आहे. घटनेनंतर रवींद्र विठ्ठल तनपुरे यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्यावरून आरोपी प्रवीण बापूसाहेब धसाळ आणि दीपक बापूसाहेब धसाळ या दोघांवरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.